लोकानंद प्रतिष्ठान आयोजित लोणंद फेस्टिवलसाठी नाव नोंदणीला चांगला प्रतिसाद. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य, मर्यादित प्रवेश, मोजकेच प्रवेश शिल्लक. व्यावसायिक बंधूंना फक्त तीन हजार रुपयात स्टॉल उपलब्ध. मागील वर्षीच्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर याही वर्षी नवरात्र उत्सवात दिनांक तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान बाजारतळ लोणंद येथे लोणंदकरांच्या महोत्सवात दांडिया व गरबा खेळण्याची सुवर्ण संधी आम्ही लोणंद फेस्टिवलच्या माध्यमातून लोणंदकरांना देत आहोत. यावर्षीही गरबा दांडिया खेळणाऱ्या ग्रुपला व भाग घेणाऱ्यांना हजारो रुपयांची बक्षिसे व सन्मान चिन्ह देण्यात येणार असून जागर स्त्री शक्तीचा या अभियानाद्वारे नऊ दिवस नऊ नवदुर्गांचा सन्मान करण्यात येणार असून या वर्षीपासून नऊ पुरुषांनाही लोणंद गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर या फेस्टिवलमध्ये खवय्यांसाठी व खरेदी करणाऱ्यांसाठी विविध साठ स्टॉलचाही समावेश करण्यात आला आहे. आठ दिवसासाठी फक्त तीन हजार रुपयात या ठिकाणी स्टॉल उपलब्ध आहे. यावर्षी अत्यंत नेत्रदीपक अशा पूर्णपणे बंदिस्त अशा मंडपात हा महोत्सव साजरा होत असून कार्यक्रमासाठी सर्वोत्कृष्ट आवाज क्वालिटी असणारी सिद्धेश्वर सराउंडिंग साऊंड सिस्टीम तसेच चार भव्य एल ई डी हे असणार असून सुरक्षिततेसाठी दोनशे स्वयंसेवकांसह बाउन्सर्स व सी सी टी व्हीचा नजर असणार आहे. आपला प्रवेश आजच निश्चित करण्यासाठी प्राजित परदेशी व दैनिक लोकमत पत्रकार संतोष खरात यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.